मी सागर मगर वन अधिकारी प्रादेशिक सांगोला मी नुकताच या वन परिक्षेत्र पदाचा कार्यभार स्वीकारला आहे मी कार्यभार स्वीकारल्यानंतर मी तालुक्यातील किंवा असा तमाम नागरिकांना आव्हान करू इच्छितो की वनसंवर्धन संरक्षण आणि पर्यावरणाचे संरक्षण ही आपल्या सध्या काळाची एक गरज आहे निसर्ग संतुलन व्यवस्थित चाललं हे जीवनचक्र व्यवस्थित चाललं तर हे जीवनचक्र व्यवस्थित सुरू राहिलं तरच या पर्यावरणाचा संतुलन व्यवस्थित राहील हे जीवनचक्र आणि ही पुढचे जर डिस्टर्ब झाली तर ह्याचा त्रास सर्व प्राणी प्राणीमात्रांना सर्व सर्व, सर्व सजीव प्राण्यांना स्वीकारावा लागेल जातकांचं प्रकरण झालं त्यावर नागरिकांवरती हल्ला झाला नागरिकांवरती नव नागरिक जखमी झाले त्याच्यावरती काय परत तुमच्याकडून शोध शोध काय झाला काय कारवाई झाली दिनांक बावीस आठ बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली की आ, एक मोजे एकतपूर गावामध्ये एका महिलेवरती लाड हल्ला केला आहे आणि त्यांना जखमी केलेला आहे त्यानंतर आम्ही वन परिषद अधिकारी व या कार्यालयाकडे सर्व टीम आम्ही तात्काळ घटनास्थळी गेलो घटने घटनास्थळावरती जाऊन परिस्थिती पाहणी केली त्यांच्यानंतर तेथे जबाब नोंदवून आम्ही जखमी महिलेंना मोहन हॉस्पिटल या ठिकाणी भेटवस गेलो जखमीचे स्वरूप पाहून लक्षात आल्यानंतर हा प्राणी अभणीय प्राणी असल्याचे निद निदर्शनास आले त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टीम तयार करून पूर्ण तालुक्यामध्ये व मौजे आसपासच्या गावामध्ये जास्त गस्त घालण्याचा प्रयत्न करून तो पाणी प्राणी जास्तीत जास्त कसा शोध नाही राबवून लवकर कसा सापडेल याची का काळजी घेते पंचनामा सर्वांचं झालंय हो सर नऊ लोक नऊ लोकांचं त्या त्यांना मदत किती दिवसात मिळेल आकाश शासकीय नियमाप्रमाणे मनुष्य वन्य प्राण्यांचा मनुष्य प्राण्यावर हल्ला झाल्यानंतर आपण त्यांना शक्य तेवढं तत्काळ मदत देण्याचे प्रयत्न करतो तर त्यांना आपण त्यांना डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांनी आपल्या कार्यालयास तसा विनंती अर्ज सादर करणं अपेक्षित असतं तसा विनंती अर्ज सादर केल्यानंतर शक्य तात्काळ आपण त्यांना मदत वरिष्ठ कार्यालयाकडून अनुदान उपलब्ध उपलब्ध करून घेऊन मदत जाहीर करतो आता एक लांडगा मेला म्हणून असं कळालंय तो बघ खरं कितपत खरं आहे दोन प्रकारे परवा संध्या परवा रात्री एक, एक गावामध्ये गणेश हनुमंत इंगोले यांच्या रात्री मोबाईलवरून कॉल आला की एक वन्य एक लाडका प्राणी त्यांच्या शेतामध्ये मृतावस्थेत आढळला आहे त्यानंतर या कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी उपस्थित झाले त्या घटनास्थळी गेल्यानंतर तो वन्य प्राणी मृत अवस्थेत असलेला इकडच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आली तर मी तो शासकीय वाहनातून करण्यात आम्हाला त्यानंतर इथं पशुवैद्यकीय अधिकारी श्री वन यांच्या मार्फत त्याची वैद्यकीय तपासणी केली तर पशुवैद्यकीय अधिकारी वन यांच्या प्राथमिक आव्हानानुसार तो रेबीज पॉझिटिव्ह असण्याची शक्यता वर्तवली गेली त्याच्यासाठी आम्ही त्याचा पुढील तपासासाठी तो पुणे पुणे येथील बावधन इथे अधिक तपासणीसाठी त्याला तिथे पाठवून दिलं आजच त्यांचे आज रिपोर्ट आलेले आहेत की तो प्राणी रेबीज पॉझिटिव्ह असून तो रेबीज या रोगामुळे झालेला आहे आता ज्या भागात लांडग्याने हल्ला केला आहे त्या भागातून नागरिकांना तू काय होणार आपल्या माध्यमातून मी त्या मोजे एकतपूर दायटी आणि चिंचोली या भागातील लोकांना एक आव्हान करू इच्छितो की मागील तीन दिवसापासून वावर आढळून आला होता त्याच्यामुळे पशुधनाच्या इतर पाळीव प्राणी ज्या सानिध्यात आला असेल संक्रमणाने त्यांना रेबीज होण्याची शक्यता शक्यता आहे त्याच्यामुळे त्या लोक आसपास त्या भागातील लोकांनी आपापल्या पशुधनास रेबीजची लस टोचून घेणे व स्वतः एक लेबीची लस अँटी अँटीले लस टोचून घेणे गरजेचे आहे जेणेकरून भविष्यातील होणारे संक्रमण आपल्याला टाळता येतील व भविष्यात अशा उद्भवणाऱ्या केसेस विषयी आपल्याला आधीच जास्तीची खबरदारी घेता येईल लसंबंधी वरिष्ठांशी काय बोलणं लसंबंधी वरिष्ठ अशी बोलणं झाली लस आपल्याला ह्या तालुका स्तरावर तात्काळ उपलब्ध करून देण्याविषयीची विनंती आपण वरिष्ठ कार्यालय केलेली आहे लांडगा एकच अवस्थेत सापडला अजून असू अशा तुम्हाला काय सर तालुका लांडगे आणखी लांडगे असण्याची शक्यता आहे पण तालुका स्तरावरती लांडगे संख्या आणि लांडगेची मनुष्यस धोका निर्माण करण्या धोका निर्माण करणाऱ्यांची संख्या ही जो लाडगा ज्यांनी धोका निर्माण केला होता तो लांडगा मृत झाल्याची शक्यता आहे कारण मागच्या दोन दिवसापासून एकही केस आपल्या निदर्शनास आलेली नाहीये त्यामुळं जो ज्या लांडग्याने मनुष्यास मनुष्यास जखम हल्ला करून जख, जख, जखमी केलं तो लांडगाच मृत झाल्याची शक्यता आहे लाडग्या प्राण्याप्रमाणे काही दिवसापूर्वी सांगोली तालुक्यामध्ये काय गावामध्ये मोह महिन घालून लोकांना असंच केलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगतात तर मी आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की सांगोला तालुका सांगोला परिक्षेत्रामध्ये कोल्हा लांडगा तरस तसे या वन्य प्राण्याचं अस्तित्व आढळून येतं हा आपला भाग आ, हा या भागामध्ये प्राणी आणि माणूस यांचं सह अस्तित्व वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे जोपर्यंत वन्य प्राणी त्यांच्या अं फेरी फेरीमध्ये मनुष्यास कोणताही धोका न निर्माण न करता हे त्यांचं जीवनचक्र जगत आहेत एखाद्या प्राणीस काही संक्रमण झाले असेल काही रेबीज रोगाची लागण झाली असेल किंवा संक्रमण बाधित झाल्यानंतरच तो मनुष्यात धोका निर्माण करण्याची शक्यता असते तर अशा वेळेस मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो असा कोणता संक्रमण संक्रमण बाधित प्राणीसनास आला तर त्यांनी वन विभागाशी तात्काळ संपर्क करून त्यांच्या निदर्शनास आणून द्यावा <laughs>